आमच्या ह्या भागामध्ये जो MIDC भाग म्हणून ओळखला जातो, नवला कुंभऱ्याचा जो टप्पा क्रमांक 4 आहे, इथे MIDCचे शिक्के होते. MIDC जागा संपादन करून कंपन्यांना देत होते. मग त्या पद्धतीने आम्ही लढा दिला, एक आंदोलनं केली. त्या आंदोलनाचे गुन्हे देखील माझ्यावरती आहेत आणि 719 एकर जमिनीचे शिक्के आम्ही उघडून सातबारा कोरा करण्याचं काम आम्ही त्या माध्यमातून यशस्वी पद्धतीने पार पाडलं.
तुम्ही एवढं सामाजिक कार्य केलं, मग राजकारणात काय आवाज वाटतंय तुम्हाला?
अलीकडं मावळ तालुक्यामध्ये एक चुकीचीच प्रथा चालू झालेली आहे. इलेक्शनच्या तोंडावरती एक दोन कार्यक्रम भरवायचे आणि इलेक्शनला सामोरे जायचं. परंतु माझं तसं नाही आहे. मी गेले 15 वर्ष समाजामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने कार्यरत आहे आणि हे कार्य करत असताना मला जनतेने आग्रह केला की तुम्ही निवडणूक लढवली पाहिजे, आम्ही तुमच्या सोबत आहोत. माझा जो समोरचा उमेदवार आहे कडलक आणि मी, आम्ही एकाच गावातून आहोत. आमचं गाव पातळीवरती असं ठरलं होतं की ज्याला अगोदर उमेदवारी मिळेल त्यांनी त्याच्या पाठीमागे राहून गावचं गाव पण टिकवण्यासाठी त्याच्या पाठीमागं उभे राहायचं. परंतु त्यांनी तो शब्द पाळला नाही.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस,
नव्या महाराष्ट्राचे शिल्पकार.
स्वर्गीय अजितदादा पवार,
कामाचा माणूस.
आमदार सुनील शेळके,
भारतीय जनता पार्टीने घडवलेला कार्यकर्ता.
राजेंद्र कडलक,
शब्द फिरवणारा मित्र.
ए रवी दादा गेले कुठं? ओ दादा नमस्कार.
बोला पोस्टमन साहेब, काय म्हणताय?
अहो रवी दादा कुठे आहे? त्यांचं पत्र घेऊन आलोय.
रवी दादा बसलेत मागे, घेऊन जातो तुम्हाला.
चला मग. रवी दादा, अहो नमस्कार.
या पोस्टमन दादा या.
अहो कुठं होते? अहो जनतेने तुमच्या नावाचं पत्र पाठवलंय. जनतेने प्रश्न पण लय विचारलेत बरं का.
बर, काय विचारले?
तिखट प्रश्न आहेत.
असू द्या ना.
मग उत्तर देणार का?
देणार ना.
चला मग.
चला.
रवी दादा, जनतेला बघा ना तुमच्याबद्दल जाणून घ्यायचंय, तुमच्या परिवाराबद्दल जाणून घ्यायचंय. जनतेला विचारते की रवी दादा नाही विचारा म्हणून.
हो. पोस्टमन दादा, माझा जन्म एक शेतकरी कुटुंबात झालेला आहे आणि माझं BCom पर्यंत शिक्षण कंप्लीट करून मी एक उद्योग व्यवसायामध्ये आता सध्या सक्रिय आहे.
हा,
माझ्या परिवाराबद्दल तुम्ही जर जाणून घेसाल तर माझा परिवार हा एक हाडामासाचा शेतकरी परिवार आहे आणि शासनाकडून देखील माझ्या परिवाराला एक आदर्श शेतकरी पुरस्कार म्हणून देखील मिळालेले आहेत. त्याच पद्धतीने वारकरी संप्रदायाचे पण विचार जोपासणारा माझा परिवार आहे. माझ्या परिवारामध्ये दोन कीर्तनकार होऊन गेलेत. एक म्हणजे हरिभक्तपरायण किसन महाराज शेटे आणि दुसरे बबन महाराज शेटे, हे सुपरिचित असणारे कीर्तनकार माझ्या परिवारातून होऊन गेलेले आहेत. आणि माझ्या परिवारामध्ये मी म्हणजे निवृत्तीभाऊ विनायक शेटे हे माझे वडील आहेत आणि ते सुद्धा एक पंढरीचे पाईक आहेत. ते दरवर्षी सालाबादप्रमाणे पंढरीचे वारी करतात. बैलगाड्या क्षेत्रामध्ये देखील आमच्या परिवारामध्ये चांगल्या पद्धतीने काम आम्ही बैलगाडा क्षेत्रात केलेलं आहे. सुपरिचित असणारा बैलगाडा हा आमचा पूर्ण परिसरामध्ये आहे. आज आपण मावळ तालुक्यामध्ये जर पाहिलात तर मावळ तालुक्यामध्ये कुठल्याही गावामध्ये जर यात्रा भरत असेल तर त्या यात्रेच्या पहिल्या दिवशी बैलगाड्याच्या शर्यती पळवल्या जातात आणि दुसऱ्या दिवशी कुस्त्यांचा आखाडा भरवला जातो.
हो.
तर त्या पद्धतीने माझ्या परिवारामध्ये देखील बैलगाडा क्षेत्रामध्ये भरपूर चांगल्या पद्धतीने काम आमच्या संघटनेच्या माध्यमातून बैलगाडा क्षेत्रात होत आहे. आणि माझे वडील देखील एक पूर्वीचे चांगले पैलवान होऊन गेलेले आहेत आणि त्यांचाच वारसा आणि वारसा घेऊन मला पैलवानकी क्षेत्रात आवड निर्माण झालेली आहे. मी आजची माझी दिनचर्या देखील मी माझी व्यायाम करूनच सुरू करत असतो.
चांगला वारसा दिसतो तुमच्या परिवाराला.
हो हो.
पण तो वारसा नेणार का मग पुढं?
नेणार ना, का नाही नेणार?
नक्की?
हो.
तर रवी दादा, तुम्ही तुमच्या परिवाराबद्दल सांगितलं, जो सामाजिक वारसा आहे तुमच्या परिवाराला लाभला आहे त्याबद्दल तुम्ही सांगितलं.
हो,
मला विचारायचंय, रवी दादानी समाजासाठी काय केलंय?
नाही, आमच्या समाजामध्ये मावळ तालुक्यामध्ये जमिनी विकून थाटामाटात लग्न करायची एक प्रथा सुरू झाली होती.
बर.
आणि ती प्रथा कुठेतरी मोडीत काढण्यासाठी आम्ही एक सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन केलं आणि सतत 7 वर्ष आम्ही सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करत असताना 300हून अधिक जोडपे आम्ही आमच्या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये विवाहबद्ध केलेली आहे. त्याच पद्धतीने आज आपण पाहतो की सांप्रदायिक क्षेत्रामध्ये हा मावळ तालुका एक सांप्रदायिक क्षेत्रातील विचार जोपासणारा एक तालुका आहे म्हणून पाहिला जातो, ओळखला जातो.
ओळखला जातो. हा,
आमच्या ज्या तरुणांना एक चांगली दिशा मिळवण्यासाठी आम्ही शिवचरित्र, आम्ही विजय महाराज तनपुरे हे शिवव्याख्याते आहेत, तर त्यांचे आम्ही 7 दिवसाचं एक शिवचरित्र आम्ही ठेवलं होतं. त्याच पद्धतीने बाळाभाऊ भेगडे राज्यमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त देखील आम्ही अनेक कीर्तनाचा एक सोहळा देखील आम्ही केलेला आहे. त्याच पद्धतीने बैलगाडा क्षेत्रात बाबतीत जर तुम्ही विचारसाल तर बैलगाडा क्षेत्रामध्ये देखील कोरोनाच्या काळानंतर बैलगाडा क्षेत्रामध्ये आणि बंदीमुळं निराशा निर्माण झाली होती आणि तो बैलगाडा क्षेत्रामध्ये आम्ही चांगल्या पद्धतीचं आमच्या संघटनेने काम केलेलं आहे. त्या बैलगाडा शर्यत आम्ही इंदुरीमध्ये या ठिकाणी एक भरवली होती मोठी, तर तिथे ते तत्कालीन त्यावेळेचे विरोधी पक्षनेते आपले देवेंद्रजी फडणवीस साहेब त्या बैलगाडा स्पर्धेला आले होते आणि त्यांच्या नावावर देखील एक बैलगाडा स्पर्धा आम्ही भरवली होती. त्यानंतर आपण पाहतो की हा मावळ तालुका हा एक थोडासा आदिवासी काही भाग आहे, वाड्या पाड्यांमध्ये काही विखुरलेला हा मावळ तालुका आहे. त्यामध्ये आम्ही काही वनवासी भागामध्ये दिवाळी साजरी करायचं आमचं आम्ही ठरवलं, कारण का त्या कुटुंबामध्ये आज अशी काही परिस्थिती आहे की लाईट नाही आहे किंवा दिवा नाही आहे, तर त्या घरामध्ये जाऊन दिवाळी साजरी करायचा आमचा एक संकल्प होता आणि आम्ही त्या अशा ग्रामीण भागामध्ये जाऊन त्यांच्या आनंदामध्ये सहभागी घेऊन आम्ही दिवाळी साजरी केली आहे. आज आपण पाहतो ग्रामीण भागात जो आदिवासी आहे, थंडीचे दिवस असतात, थंडीच्या दिवसामध्ये त्या भागामध्ये देखील आम्ही ब्लँकेट वाटण्याचं काम देखील केलेलं आहे. त्यानंतर शेतकऱ्यांच्या बाबतीत जर तुम्ही विचारसाल तर आमच्या ह्या भागामध्ये जो MIDC भाग म्हणून ओळखला जातो, नवलाख उंबऱ्याचा जो टप्पा क्रमांक 4 आहे, इथे MIDCचे शिक्के होते. MIDC जागा संपादन करून कंपन्यांना देत होते. मग त्या पद्धतीने आम्ही लढा दिला, एक आंदोलनं केली. त्या आंदोलनाचे गुन्हे देखील माझ्यावरती आहेत आणि 719 एकर जमिनीचे शिक्के आम्ही उघडून सातबारा कोरा करण्याचं काम आम्ही त्या माध्यमातून यशस्वी पद्धतीने पार पाडलं.
बर.
त्याच्यानंतर शासकीय योजना जर आपण पाहिलं गेलं तर तालुक्याचं केंद्रस्थान आपलं वडगाव ठिकाणी आहे आणि ग्रामीण भागातील खूप काही काही ठिकाणी STचा प्रवाससुद्धा नाही आहे, तर त्यांना तिथून येऊन तालुक्यामध्ये येऊन काही गोष्टीची कामाची पूर्तता करायची असेल तर ते शक्य होत नाही, दमछाक होती.
बर, हो.
आम्ही थेट त्यांच्या दारात जाऊन शासकीय योजना चांगल्या पद्धतीने राबवण्याचं काम आम्ही देखील केलेलं आहे. ह्या पद्धतीने आम्ही कार्य करत असताना आज शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून आमच्या मावळ तालुक्याला ओळखलं जातं आणि मावळ तालुक्यामध्ये शिवाजी महाराजांचा मावळा जर म्हणला तर तो पूर्ण पहिलवान किंवा तो रांगडा रांगडा म्हणून त्याला समजलं जातं.
रांगडा रांगडा हा.
तर ह्या भागामध्ये कुस्ती क्षेत्रात खूप प्रेम आहे आणि अनेक आम्ही कुस्ती क्षेत्रामध्ये आखाडे भरवलेले.
हम्म.
राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे यांच्या वाढदिवसानिमित्त देखील आम्ही चांगल्या पद्धतीचे आखाडे भरवलेले आहेत. त्यानंतर आरोग्याच्या बाबतीत जर तुम्ही विचारसाल तर कोरोनाच्या काळामध्ये अशी परिस्थिती होती की लोक घराच्या बाहेर सुद्धा निघत नव्हते आणि मुंबईसारख्या ठिकाणी काही लोक बाहेरच्या काही परप्रांतात जाऊन उपजीविकेसाठी गेले होते. पण ज्यावेळेस क्वारंटाईन करण्याची वेळ आली होती तर ते कामगार आपल्या गावामध्ये परत येत असताना त्यांना गावात घेतलं गेलं नाही, त्यांना एका शाळेमध्ये क्वारंटाईन करून ठेवलं गेलं होतं.
हम्म.
गावातली लोकंसुद्धा त्यांना भेटायला जाऊन देत नव्हती. अशा परिस्थितीत आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही त्यांना कोरोनाचे किट असतील किंवा स्वच्छता अभियान असेल किंवा त्यांना खाण्यापिण्याची व्यवस्था असेल, आम्ही पूर्णपणे त्या भागात केलेली आहे. त्यानंतर महिलांसाठी देखील आम्ही चांगल्या पद्धतीचा उत्साह निर्माण होण्यासाठी महिला हे जो आमच्या भागातल्या महिला आहे, दिवसभर शेतात काम करणारे महिला आज तुम्हाला पाहायला भेटेल. आज काही ठिकाणी आपण पाहतो महिलांचा खेळ रंगला पैठणीचा असेल किंवा अजून काही हळद कुंकुम तिलकाचे त्यांचा जो काही कार्यक्रम असतील, हे अशा पद्धतीचे भरपूर कार्यक्रम महिला सक्षमीकरणासाठी आम्ही केलेले आहेत.
अभिमान वाटतंय सांगताना.
हो, हे कार्य केलेलं आहे आम्ही आणि करत आलेलो आहे आणि इथून पुढेही करत राहू.
मग रवी दादा, तुम्ही एवढं सामाजिक कार्य केलंय, मग राजकारणात काय आवाज वाटतंय तुम्हाला?
हे बघा पोस्टमन दादा, अलीकडं मावळ तालुक्यामध्ये एक चुकीचीच प्रथा चालू झालेली आहे. इलेक्शनच्या तोंडावरती एक दोन कार्यक्रम भरवायचे आणि इलेक्शनला सामोरे जायचं, परंतु माझं तसं नाही आहे. मी गेले 15 वर्ष समाजामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने कार्यरत आहे आणि हे कार्य करत असताना मला जनतेने आग्रह केला की तुम्ही निवडणूक लढवली पाहिजे, आम्ही तुमच्या सोबत आहोत. त्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपण तर हे कार्य, सामाजिक कार्य करत आहोत, परंतु एखादं संविधानिक पद जर आपल्याकडे असेल तर अधिक चांगल्या पद्धतीने जनतेचे प्रश्न आपल्याला सोडवता येतील, म्हणून मी निवडणुकीला सामोरे जात आहे.
अलीकडंच तुमच्या ज्या झेडपीच्या उमेदवार आहेत, त्या आधी राष्ट्रवादीत होत्या आणि त्यांनी आता भाजपात प्रवेश केलाय.
हो, हो, हो.
आणि त्यात तुमचा परिवार पूर्ण पूर्वाश्रमीचा भाजप परिवार आहे.
हो.
मग मला तुम्ही सांगा, हे वैचारिक विचारधारा जुळत आहेत का हो?
आमच्या ज्या जिल्हा परिषदच्या उमेदवार आहेत मेघाताई भागवत आणि त्यांचे पती प्रशांतदादा भागवत यांनी समाजामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं कार्य केलेलं आहे. हे आम्ही अगदी आमच्या डोळ्यांनी जवळून पाहिलेलं आहे. ते कार्य करत असताना ते ज्या पक्षात ते कार्य करत होते त्या पक्षाने त्यांना न्याय दिला नाही. त्यांनी जरी अलीकडं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला असला तरी आमचे पूर्वीपासूनचे एक चांगले त्यांच्यासोबतचे मैत्रीपूर्वक संबंध आहे. त्यांचा एक बैलगाडा आहे, आमचा एक बैलगाडा आहे. आम्ही अनेक घाटामध्ये एकत्रित बैलगाडा शर्यती पळवलेल्या आहेत. त्यामुळं त्यांचे आणि आमचे विचार खूप चांगल्या पद्धतीने जुळतात.
रवी दादा, एक प्रश्न आहे.
हो.
मला पण पडला आणि जनतेला पण पडलाय, म्हणून जनता उत्सुकतेने विचारते, म्हणजे मावळातलीच नाही बरं का, पुण्यातली पण.
हो.
म्हणजे तुमची ही झेडपी गटाची आणि या पंचायत गणाची जी निवडणूक आहे एवढी हाय व्होल्टेज का होती?
मी तुम्हाला आत्ताच सांगितल्याप्रमाणे भागवत परिवार हा समाजामध्ये खूप चांगल्या पद्धतीने कार्य करत होता आणि ते कार्य ज्या पक्षात असताना ते करत होते त्या पक्षाने त्यांना तो न्याय दिला नाही, म्हणून त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला.
बर. बर.
हे झालं एक प्रमुख कारण. दुसरं कारण असं की माझा जो समोरचा उमेदवार आहे कडलक आणि मी, आम्ही एकाच गावातून आहोत. आमचं गाव पातळीवरती असं ठरलं होतं की ज्याला अगोदर उमेदवारी मिळेल त्यांनी त्याच्या पाठीमागे राहून गावचं गाव पण टिकवण्यासाठी त्याच्या पाठीमागं उभं राहायचं, परंतु त्यांनी तो शब्द पाळला नाही. म्हणून आमची जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची जी लढत आहे ती हाय व्होल्टेज बनली.
तर मग रवी दादा, येणाऱ्या काळात अशी कोणती कामं तुम्हाला करायची की बाबा मी करणारच?
पंचायत समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना खूप चांगल्या पद्धतीच्या योजना मिळत असतात.
बर.
शासनाच्या खूप चांगल्या चांगल्या योजना आहेत, त्या शेतकऱ्यांपर्यंत पोचत नाहीत. तर त्या योजना त्यांच्यापर्यंत व्यवस्थितरित्या पोहोचवण्यासाठी मी शेतकरी सेवा केंद्र उभारण्याचं एक माझं प्रमुख ध्येय आहे. त्याच पद्धतीने MIDCमध्ये आज आम्ही ज्या ठिकाणी राहतो तो MIDCचा परिसर आहे आणि त्या MIDCमध्ये स्थानिक कामगारांना काम कसं मिळेल ह्या पद्धतीने देखील आमचा एक चांगल्या पद्धतीने जे विजन आहे.
बर.
त्यानंतर शिक्षण जर आपण पाहिलं तर सर्वसामान्य कुटुंबाला शिक्षण घेता येतं, परंतु जे गोरगरीब कुटुंब आहेत, जे आदिवासी कुटुंब आहेत, त्या आदिवासी कुटुंबांना शिक्षण घेणं हे परवडत नाही.
बर,
अशा कुटुंबांसाठी देखील माझं प्रामुख्याने कार्य राहणार आहे. त्यानंतर आपण जर पाहिलं क्रीडांगण, तर आपला हा जो तालुक्यामध्ये याच्यासाठी खेळासाठी असेल, कुस्तीसाठी असेल आणि अनेक वेगवेगळ्या खेळांसाठी प्राधान्यक्रम पाळणारा हा तालुका आहे. तर त्या माझा जो काही गण असणार आहे त्या गणामध्ये चांगल्या पद्धतीचे मैदान खेळण्यासाठी उभारण्याचं माझं एक ध्येय आहे, ते माझं एक विजन आहे. त्यानंतर आपण पाहतो की शेतकरी हा जगला पाहिजे आपण समजतो. तर शेतकरी आज आमच्या MIDCच्या परिसरामध्ये शेतकरी विविध परदेशातल्या कंपन्या येतात आहे, तर त्या शेतकऱ्यांना आणि त्या कंपन्याला जोडून शेतकऱ्याच्या शेतातून ठोस उत्पन्न कसं मिळेल आणि त्यांना शेती विकू लागू नये ह्यासाठी त्यांना उद्योजकाकडे कसं आपल्याला नेता येईल ह्यासाठी आम्ही कार्य करणार आहोत.
तर मग रवी दादा, यामुळेच जनता विचारते रवी दादाला का निवडून द्यायचं, रवी दादाला का मतदान करायचं?
हे पहा पोस्टमन दादा, यापूर्वी जे मी कार्य केलेलं आहे हे सर्व जनतेला माहिती आहे आणि यापुढे देखील माझं काय कार्य असणार आहे, माझं काय विजन आहे हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे.
हा,
त्यामुळे जनता नक्कीच माझ्या पाठीमागे ठामपणे उभे राहील याची मला खात्री आहे.
विश्वास आहे नक्की?
हो. हो.
तर रवी दादा, तुम्हाला काही रॅपिड फायर प्रश्न विचारतो, त्याचं उत्तर मला एका शब्दात द्यायचे.
विचार. हो.
मी काही व्यक्तींची नावं घेतो, त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते मनापासून सांगा बरं का.
हो.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस,
नव्या महाराष्ट्राचे शिल्पकार,
स्वर्गीय अजितदादा पवार,
कामाचा माणूस,
आमदार सुनील शेळके,
भारतीय जनता पार्टीने घडवलेला कार्यकर्ता,
राजेंद्र कडलक,
शब्द फिरवणारा मित्र,
मेघा भागवत.
फिक्स जिल्हा परिषद सदस्य.
विश्वास आहे?
हो.
रवी दादा, तुमच्यासारखा एक धडाडीचा युवा कार्यकर्ता निवडून यावा तुमचं, कारण की विजन चांगलं आहे आणि तुम्ही निवडून यावे ह्या पोस्टमनकडून मी तुम्हाला शुभेच्छा देतो. तुम्ही जनतेच्या प्रश्नांची उत्तरं ठरव अशा पण मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आता पत्र भरपूर येतो दादा, द्यायला जातो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो.
हो.
येऊ का मग?
येस, नक्की.
नक्की विजय मिळणार का?
हो, 100%.
चला मग येतो मग. जय महाराष्ट्र.
धन्यवाद.